नमस्कार मंडळी, आज बनवूया चुलीवरची मासवडी आणि रस्सा आणि भाकरीसुद्धा. तर ही नवीन चूल आहे आमची, ती मस्त पेटवली आहे श्रीकांतने. आता याच्यावरतीच मी सगळा स्वयंपाक करणार आहे. बाकीची तयारी करून घेतलेली आहे.
चुलीवरचा स्वयंपाक करायची मजा काही वेगळीच असते आणि मला खूप आवडतं चुलीवर स्वयंपाक करायला. आणि नवीन चूल झाली आहे त्याच्यामुळे तर अजून मजा येते करण्यासाठी. तर मस्त असा कांदा परततोय.
कांदा चांगला परतून घ्यायचा आणि त्याच्यासाठी जे लागणारं सारण जे आहे तीळ, खोबरं ते ऑलरेडी मी भाजून ठेवलेलं होतं आणि त्याचे बारीक पण करून ठेवलेलं होतं. तर त्याच्यासाठी लागणारा जो कांदा असतो बारीक, तो आता मी भाजून घेतला आणि जो मसाला आपल्याला रस्स्यासाठी लागणार आहे तो सुद्धा मी इथे तव्यावरती भाजून घेते. आणि आता इथं मी बेसन हटून घेणार आहे. त्यामध्ये थोडीशी हिरवी मिरची, आलं लसणाची पेस्ट टाकून मी आता बेसन चांगलं हटून घेत आहे चुलीवरतीच. आणि बेसन एकदम मस्त शिजलेलं आहे छान. बेसन शिजल्यानंतर गरम गरमच मासवडी थापवावी लागते. तर आता मी मासवडीसुद्धा थापून घेत आहे. सगळीकडे थोडीशी कोथिंबीर टाकली आणि त्यानंतर बेसन टाकलं आणि गरम याच्यामध्येच आपल्याला थोडं पाण्याचा हात लावून थापावी लागते. तर अशी मी थापून घेतली. अशा 5-6 वड्या मी थापून घेतल्या. आज माझी मैत्रीण येणार होती घरी, तर तिची फॅमिली घरी येणार होती. मग तिला मासवडी तर खूप आवडते माझ्या हातची, तर त्याच्यासाठीच मी मासवडी केली होती. आणि आमचे श्रीकांतचे फ्रेंड आहे तर अमेरिकन, त्यांनासुद्धा मासवडी द्यायची होती, तर त्यांनासुद्धा दिली. आणि मासवड्या मस्त अशा करून घेतल्या मी 5-6 मासवड्या आणि त्या कट करूनसुद्धा एका डब्यामध्ये ठेवून दिल्या. कशी झाली आहे मासवडी नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तर मस्त असा शेपसुद्धा आला होता मासवडीला. मासवड्या आपल्या सगळ्या रेडी करून झालेल्या आहेत आणि आता मी रसासुद्धा चुलीवरतीच तयार करून घेतलेला.
चला, चुलीवरचा मस्त रस्सा रेडी आहे आणि बघा किती छान तरी आली आहे, एक नंबर. तर झालाय आता सगळा स्वयंपाक, फक्त चपात्या पण झाल्यात. भाकरी करायच्या चुलीवरती.
तर संध्याकाळचे 5:30 वाजले होते आणि मी भाकरी करण्यासाठी घेतलेल्या होत्या. बाहेर परत चूल पेटवली. माझी मैत्रीण माझा व्हिडिओ काढत होती आणि मी एकदमच सगळं बाजरीचं आणि ज्वारीचं एकत्र करून पीठ मळून ठेवलं आणि आता मी मस्त अशा भाकरी छानपैकी थापून घेत आहे. तर गावाकडे गेल्यासारखा फील होत होता. मस्त भाकरी तयार केल्या आणि त्यानंतर आम्ही सगळ्यांनी जेवणाचा आनंद घेतला, कारण की चुलीवरच्या जेवणाची मजा ही वेगळीच असते. तर आणि त्याचाच आनंद घेण्याचा छोटासा आम्ही प्रयत्न करतो, कारण की ती चव, भारताची चव तर एवढी येणार नाही, कारण की इथे बाजरीचं पीठ पण तसं नसतं. आपलं ताट एकदम मस्त असं रेडी आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा.